नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत दर्यापूर मतदारसंघाचे आमदार बळवंत_वानखडे. असं एक नाव या मतदारसंघासाठी ज्यांना प्रत्येक व्यक्ती ओळखते, सामान्य जनतेचा असामान्य नेता म्हणून अशी ओळख आमदार बळवंत_वानखडे यांची आहे. बळवंत भाऊ, आपलं सिटी न्यूजच्या या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आज अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्याकडून संभावित उमेदवार म्हणून आपलं नाव या संपूर्ण मतदारसंघामध्ये आम जनतेच्या सर्वांच्या म्हणजे तोंडावर आहे. आज या अमरावती मतदारसंघाला अनुसूचित जातीचा एक नेता आमदार बळवंत_वानखडे यांच्या स्वरूपात पाहायला मिळत आहे. आपला राजकीय प्रवास जो आहे तो कुठून सुरू झाला, आज आमदारकीपर्यंत प्रवास, ग्रामपंचायतपासून आमदारकीपर्यंत हा प्रवास कसा राहिला आपला?
नाही, माझं खऱ्या अर्थानं जे काही राजकारण आहे ते समाजकारणातूनच माझं सुरू झालेलं आहे. माझे मामा देसा वाकपांजर यांच्या सानिध्यात राहून मी लहानाचा मोठा झालो आणि ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून निवडणूक लढव लढवली. ग्रामपंचायतचा सदस्य झालो, त्यानंतर दुसऱ्या पंचवार्षिकला सरपंच झालो. त्याच्यानंतर पदावर असतानाच मी जिल्हा परिषद निवडणूक लढलो. जिल्हा परिषदमध्ये निवडून आलो आणि पुन्हा दुसऱ्या दुसऱ्यांदा जीव जिल्हा परिषदची निवडणूक लढलो, तर मी सभापती झालो. पहिल्यांदा सदस्य झालो, नंतर सभापती झालो. तर सभापती पदावर असतानाच विधानसभेची निवडणूक आली आणि मी आमदारकीची निवडणूक म्हणून लढलो. तर मी जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, सभापती आणि मग आमदार अशी टप्प्याटप्प्याने निवडणूक सातत्यानं लढत गेलो आणि सातत्यानं पदावर आलो. गेल्या पंधरा सतरा वर्षापासून मी कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक म्हणून सुद्धा राहिलो. अनेक सहकारी संस्थांवर प्रतिनिधित्व केलं. हा जो प्रवास आहे तो खालपासून तर वरपर्यंत मी आजपर्यंत केलेला आहे.
एकूणच या मतदारसंघामध्ये अमरावती लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवलेला आणि या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे अधिकृत उमेदवार म्हणून आपलं नाव संपूर्ण मतदारसंघामध्ये आपले सर्व नेते घेत आहेत आणि आपल्याला उमेदवारी इथे मिळणार असा विश्वास आहे का आपल्याला? काय
एक या मतदारसंघावर आमच्या नेत्या यशोमतीताई ठाकूर, आदरणीय बबलू देशमुख, आदरणीय सुनीलभाऊ देशमुख, नंतर वीरेंद्रभाऊ देशमुख, वीरेंद्रभाऊ जगताप, बबलू शेखावत असतील, आमचे विलासभाऊ इंगोले असतील, ही जी काही सर्व मान्यवर आहेत, जी काही काँग्रेस पक्षाची नेते मंडळी आहे, यांनी सुरुवातीपासूनच या मतदारसंघावर दावा केला आणि आज महाविकास आघाडीत मग माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब असतील, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, यांचा जो महाविकास आघाडी आहे या महाविकास आघाडीमधून मला हे तिकीट मिळण्याची शंभर टक्के संधी आहे.
अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या जनतेच्या ज्या समस्या आहेत, आपण आज संपूर्ण मतदारसंघामध्ये दौरा करत आहे, सर्व विधानसभा क्षेत्रामध्ये दौरा करत आहे, काय समस्या जाणवल्या आपल्याला या मतदारसंघामध्ये?
बघा, मी सुरुवातीपासूनच जनतेशी नाळ माझी जुळलेली आहे, त्यामुळे मी दर्यापूर तालुक्यात जरी माझं हे असलं, वास्तव्य असलं तरी संपूर्ण जिल्ह्यात माझा काँग्रेस पक्षाच्या वतीनं किंवा सुरुवातीला आर पी आयच्या वतीनं जे काही दौरे होत होते ते सातत्यानं चालू राहत होते आणि त्यामुळे अशी सर्वसामान्य जनतेशी नाळ जुळली. प्रत्येक भाग जो आहे मग वेगवेगळे तालुके आहेत, धारणी चिखलदरा असेल, दर्यापूर असेल, अंजनगाव, अचलपूर, चांदूर बाजार, ही जी काही तिवसा, अमरावती हे सगळे वेगवेगळ्या परिस्थितीत आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळे प्रश्न आहेत. त्या सगळ्या प्रश्नांची जाण मला आहे, त्यात दुमत नाही. मेळघाट म्हणसाल तर तिथं खऱ्या अर्थानं दोन हाताला काम असणं अतिशय गरजेचं आहे, पण ते आजतागायत झालं नाही. त्यांच्या अनेक समस्या आहेत. आजही वीज गाव चोवीस गावात वीज नाही, नेटवर्क नाही, रस्ते नाहीत, अनेक समस्यांना ग्रस्त असा मेळघाट आहे की जो त्यांना दोन हाताला काम जर मिळालं तर ते स्थलांतर करणार नाहीत, तिथल्या तिथंच ते लोक राहतील आणि आपला उदरनिर्वाह चांगला करू शकतील, अशा काही त्यांच्याकडे बाबी आहेत. पाण्याची समस्या आहे. ग्रामीण भागात हे चार पाच ते तालुके आहेत, त्यांच्यात जे मग शेतकऱ्याचे पांदन रस्ते असतील किंवा शेतकऱ्यांच्या संदर्भात जे जे काही काही छोटे मोठे प्रश्न आहेत, पाण्याचा बऱ्याच ठिकाणी त्याचासुद्धा प्रश्न आहे. विजेची रात्रीची लाईन असते, हा पुन्हा खूप मोठा शेतकऱ्यांसाठी भेड भेडसावणारा प्रश्न आहे. आणि अमरावती शहरातही जसं एम I D C म्हणा किंवा इतर उद्योग म्हणा किंवा हे ज्या प्रमाणात पाहिजे होते, ज्या प्रमाणात अमरावतीचं नाव आहे ते अजूनही तिथं बऱ्याच गोष्टीचा अभाव आहे.
विमानतळाच्या प्र संदर्भात अनेक लोक आत्तापर्यंत जे काही बोलले ते सगळं जनतेसमोर आहे, परंतु हे होणार केव्हा याची लोकांना उत्सुकता आहे आणि त्यासाठी मानसिकता पाहिजे काम करण्याची, ती मानसिकता माझ्यात आहे. एकंदरीत सर्व जनतेचे काही जिल्ह्याचे काही प्रश्न आहेत, त्या जिल्ह्याच्या प्रश्नाची संपूर्ण जाण मला आहे.
या मतदारसंघामध्ये जे प्रश्न आहेत महत्त्वाचे, जे आपल्याला असं जे आढ-, आढळतात की बाकी अमरावती सोडून बाकी तालुक्यातले जे प्रश्न आपल्याला नजरेसमोर आले, काय असे महत्त्वाचे?
हो आहेत ना. जसं शकुंतला रेल्वे ही जी काही विदर्भाला जोडणारी मुख्य वाहिनी म्हणता येईल त्याला, ती बंद बऱ्याच दिवसाची बंद आहे. फिनले मिलसारखा ज्यामुळे अनेक लोकांना रोजगार मिळत होता, जे की प्रतिभाताई पाटील यांच्या माध्यमातून फिनले मिल इथं चालू झाला होता, त्यांच्या ते अजूनही बंद आहे. त्यामुळे अनेक कामगारांनी आत्महत्या केल्या. शकुंतलाचा विषय मी तुम्हाला सांगितला आहे की शकुंतला ही तिला नावच शकुंतला याच्यामुळे पडलं की एक लेकरूवाळी म्हणा किंवा सर्वसामान्य जनतेची म्हणा, गरिबाची म्हणा, ती आहे. ह्या जसं संत्रा प्र आपल्या इथं फार मोठ्या प्र प्रमाणावर संत्रा पिकतो, संत्र्यावर अजूनही प्रक्रिया करणारा एखादा प्रोजेक्ट नाही. कापसावर हे जिनिंग जर सोडले तर कापसावर फार मोठे उद्योग इथं नाहीत, नाहीतर सर्वात जास्त कापूस आपल्या इथं पिकतो, सर्वात जास्त संत्रा आपल्या इथं पिकतो. हे जे काही आहे याच्यासाठी इथं त्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग पाहिजेत, केंद्र प्रक्रिया करणारे कारखाने पाहिजेत, तर शेतकऱ्यांच्या मालाला भावसुद्धा मिळा मिळणार आहे आणि शेतकरी सुखी सुखी संपन्न होईल, यात काही शंका राहणार नाही.
या मतदारसंघामध्ये आपला जो दौरा होत आहे आणि या मतदारसंघामध्ये आपण जेव्हा फिरत, आज काँग्रेसचे, अ, च्याकडून आपली उमेदवारी आहे आणि जनतेचा प्रसिद्ध प्रतिसाद कसा आहे आपल्याला, सर्व समाजामध्ये आपण जात आहे?
आणि जनतेशी माझी नाळ जुळलेली आहे हे मी तुम्हाला सांगितलं पहिल्यांदाच. आणि इथे काँग्रेसची जी काही मान्यवर आहेत ते सर्व एकत्र आहेत आणि एकत्र राहून ते काम स्वतः जोमानं करणार करतायत, आता सध्याही करतायत. मग यशोमतीताई असतील, बबलू असतील, सुनील भाऊ असतील, वीरेंद्र भाऊ आहेत, बबलू शेखावत आहेत, विलासभाऊ इंगोले आहेत, शहरातली मंडळी, हे सर्वची सर्व सर्व मंडळी आतापासून खूप कामाला लागलेली आहेत. आणि ग्रामीण भागातील जी काही मान्यवर आहेत त्यांचे नाव, अनेकांचे नाव घेता येईल, परंतु दहाही तालुक्यातील नाव घेणं हे अवघड होणार आहे. पण जे काही काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ते सर्वचे सर्व कामाला लागलेले आहेत. जनतेचा भरभरून आशीर्वाद आहे. जनता अगोदरच उत्सुकलेली आहे की आपल्यासारखा शालीन उमेदवार जर या मतदारसंघाला मिळाला तर निश्चितच आमच्याकडे लक्ष देईल अशी जनतेला आशा आहे.
आपल्याला काँग्रेस तर आपल्या पाठीशी राहणारच, काँग्रेसचं तिकीट आपल्याला भेटलं, त्याच्यानंतरही जिल्ह्यामध्ये बाकी पक्ष आहेत ज्यांची ताकद आहेत, तर त्या पक्षांच्या किंवा त्याचे त्यांचे जे नेते आहेत, त्यांचे जे आमदार आहेत त्यांच्यासोबतही आपला संपर्क आला असणार.
हा संपर्क आला आहे. आता महाविकास आघाडीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे आदरणीय यांची सेना शिवसेना आहे पाठीशी, त्यातील पूर्ण कार्यकर्ते नेते ते सोबत पूर्ण आहेत. आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचेसुद्धा जी काही राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही नेते आहेत, कार्यकर्ते आहेत ते सुद्धा पाठीशी आहेत. आणि सामान्य जनता ज्याला पक्षाचं काही घेणं नाही किंवा इतर पक्षाचे आहेत परंतु माझ्यावर प्रेम आहे ते लोकंसुद्धा माझ्या पाठीशी आहेत. त्यांचा सदैव माझ्याशी संपर्क आहे, मी त्यांच्या संपर्कात आहो.
आपल्याला आपल्याला असं वाटते हा ही जी निवडणूक आहे ते ज लोक म्हणतात जातीय समीकरणावर निवडणूक होतात, पण यावेळेस जेव्हा आपण समाजामध्ये जात आहे, अल्पसंख्याक मुस्लिम समाज असो, दलित समाज असो, बाकी अन्य घटक समाज आहे, यामध्ये आपलं आपण जेव्हा जात आहे सर्वसामान्य जनतेमध्ये आपल्याला कसा प्रतिसाद येईल?
माझं कामच सुरुवातीपासूनच एक धर्मनिरपेक्ष असं काम आहे आणि माझ्यासाठी जातपात पंथ धर्म वगैरे काही आड येत नाही, कारण मी सामान्य माणसाशी जुळलेला आहो. त्यांच्या प्रश्नाशी माझी थेट संपर्क संबंध आहे आणि त्या प्रत्येक माणसाशी संबंध असल्यामुळे ह्या सगळ्या बाबी माझ्यासाठी गौण आहेत की जे लोक मला मनापासून स्वीकारतात, चाहतात.
आपल्याला काँग्रेसचं तिकीट भेटल्यानंतर, आपण अधिकृत उमेदवार झाल्यानंतर आपण मुख्य स्पर्धक कोणाला मानता?
मुख्य स्पर्धकच मी मानत नाही, कारण स्पर्धकच राहणार नाही त्यावेळेस, कारण ही लढाई ही सामान्य जनतेची राहणार आहे, लोकांची लढाई राहणार आहे. कारण मी आज ते सांगणार नाही, पण लोकांनी गेल्या काही वर्षात भोगलं, पाहिलं किंवा जे काही चित्र डोळ्यासमोर आहे ते लोक समजून आहेत. त्याच्यामुळे ही लढाई बळवंत वानखडेची किंवा काँग्रेस पक्षाची राहणार नाही किंवा महाविकास आघाडीची राहणार नाही. ही थेट जनता म्हणून माझ्या स्पर्धकासोबत लढतील एवढं मात्र निश्चित.
आपल्या जनतेला काय म्हणणार आपण की आपल्याला उमेदवारी मिळाल्यानंतर आपला काय जनतेने म्हणजे त्यांना एक संधी मिळालेली आहे की त्यांनी तुम्हाला निवडून द्यायचं म्हणून?
मी जनतेला माझं सगळं सम जनतेच्या समोर आहे आणि माझं जे सार्वजनिक जीवन असेल, जे काही राजकीय जीवन आहे, जी काही माझी आर्थिक परिस्थिती आहे, सर्वांना माहीत सर्वांनाच माहीत आहे की माझी आर्थिक परिस्थिती किती कमजोर आहे. तर तर ते ह्या सगळ्या बाबी जनतेसमोर आहेत, लोक तुमच्यासमोर आहेत आणि ही लढाई ही तुमची राहणार आहे. ही जी उमेदवारी जर मला भेटली तर ही उमेदवारी तुम्हाला समर्पित करणार आहोत की जो इथला प्र अमरावती जिल्ह्यातला प्रत्येक माणूस हा खासदार म्हणून राहणार आहे, एवढंच या प्रसंगी मी आश्वासन देतो.
आपल्यासोबत होते दर्यापूर मतदारसंघाचे आमदार बळवंत_वानखडे. येणाऱ्या लोकसभे निवडणूक निवडणुकीमध्ये अमरावती जिल्ह्यातून काँग्रेसचे अधिकृत उमेदवार म्हणून, संभावित उमेदवार म्हणून त्यांना तिकीट त्यांनी मागितली आहेत. महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी त्यांना तिकीट देण्याचं वचनसुद्धा दिलं आहे. या प्रकारचं त्यांनी आता बोलले. आणि आज या मतदारसंघामध्ये काय प्रश्न आहेत, या मतदारसंघाच्या समस्या आपल्यासोबत मांडल्या. येणाऱ्या काळामध्ये लोकसभेमध्ये कोण कोण उमेदवार आहे हे सुद्धा मी आपल्यासोबत येणार घेऊन येणार आहेत. आपल्यासोबत आज होते बळवंत भाऊ वानखडे. आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि या आज आपण आले याबद्दल आपला खूप खूप आभार.
धन्यवाद.